नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत अ, चिंचोलीवाडी या गावी. तर आता सध्याची परिस्थिती अशी आहे की कापूस हा वेचणीला आला आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात अ, वेचणीची लगबग चालू आहे. तर अ, आज आपण अ, थोडक्यात अ, दोन शेतकरी आहेत आपल्यासोबत, एक अ, मनीष विठ्ठल बुदनर आणि शिवाजी उत्तम तरांगे या दोन शेतकऱ्यांशी अ, थोडक्यात अशी आपण अ, या कापूस वेचणीबद्दल आणि अ, माहिती विचारणार विचारणार आहोत आणि तीच माहिती तुमच्यापर्यंत सर्वापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर अ, अ, श- अ, आपल्यासोबत आहेत अ, शिवाजी अ, उत्तम तरांगे. तर अ, मला सांगा शिवाजीराव, आता सध्या जो काही आपण पाहतो आहोत, बघा शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की हा का कापूस असा अ, वेचणीला आला आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात आता अ, मजूर अ, अ, जे काय आहेत ते अ, वेचणीसाठी लगबग अ, चालू आहे त्यांची.
हा.
तर मला सांगा शिवाजीराव, काय आहे सध्याची परिस्थिती, काय आता सुरुवात झाली या वर्षी कापूस वेचणीला, काय थोडक्यात सांगा बरं काय परिस्थिती?
काय याचा आता बाया भेटाना, बाया इकून तिकून भेटलं तर मागा त्यात बारा आणि तेरा रुपये किलो.
हां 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 हां
मग कसं करा आता?
हां हां सध्या अं, म्हणजे काही तुमचा कापूस वेचला का सध्या?
कसं?
नाही
नाही, आता चालू केला, आता याचाला चालू केला हळूहळू.
बरं बरं बरं.
हो.
आणि अ, काय मार्केटचा भाव काय राहील अशी शक्यता सांगा थोडं, आहे का माहीत तुम्हाला?
मार्केटचा भाव आता काय सा सध्या सात म्हणते तो.
सात हजार.
हो.
बरं बरं बरं, सात हजार भाव राहील असा मार्केटचा तुमचा अंदाज आहे.
हो.
तर अ, तुमचा म्हणजे आता मजुराचं काय म्हणजे काय किलो वेचण्यासाठी घेते ते?
दहाच्या मोर मागत आहेत.
बरं बरं बरं
हा, दहाच्या मोर मागत, मग दहा म्हणलं तर मग भाव दहा अकरा हजार पाहिजे कापसाला भाव.
बरं बरं. किती बॅग आहे बरं सरकीच्या तुमच्याकडे सध्या?
मग पुर हा, चौदा बॅग आहेत.
चौदा बॅग आहे.
हो.
बरोबर. सुरुवात केली का तुम्ही वेचणीला?
सुरुवात केली, आज करायची आता.
बरं बरं बरं, आज करणार आहे.
हो. हम्म.
नाही, बरोबर आहे. अ, शेतकरी मित्रांनो, अ, म्हणजे आमच्या तालुक्यात अ, जवळपास अ, अ, म्हणजे जवळपास एक सत्तर टक्के असा कापूस वेचणीला आला आहे आणि सध्या आपण अ, सकाळच्या अ, जी काही वेळ आहे त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत. तर अ, दुसरे शेतकरी आहेत आपल्यासोबत, अ, मनीष विठ्ठल बुदनर. मनीष, अ, तरुण असे शेतकरी आहेत आपल्यासोबत. मनीष, मला एक सांग, ह्या का कापूस जो काही वेचणीला आला आहे आणि तू इतक्या सकाळी शेतामध्ये आहेत, तर काय तुपलं काय म- मत आहे सया- म्हणजे मजुराची कमतरता तर आहेच, स्वतः तू सुद्धा शेतामध्ये कापूस वेचतो आज, तर काय थोडंसं काय आपल्या शेतकरी बांधवांना सांग.
माझं मत आहे की शासनाने आम्हाला नाही म्हणलं तर दहा अकरा हजार रुपये समजा प्रति क्विंटलला भाव द्यावा.
हां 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 बस.
आज ही पावसामुळे जी परिस्थिती ह्या बोंडाची झालेली आहे हे तुम्ही पाहू शकता.
हां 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 हां
हे पहा, हे सगळं आमच्या हिशोबानं तरी दहा अकरा हजार प्रति क्विंटल भाव द्यायला पाहिजे शासनानं.
बरं बरं बरं.
हम्म.
हं, हं.
एवढ्या अपेक्षा आमच्या. हे पावसामुळे हे पा किती नुकसान झाले बोंडाचं.
नाही, बरोबर आहे. आणि बरं, तुमच्याकडं किती बॅग आहे सरकीच्या सध्या?
सध्या वीस बॅग आहेत आमच्याकडे सगळ्या.
वीस बॅग आहेत.
हम्म.
बरं बरं. आता मी बघतो तू तू सुद्धा शे शेतामध्ये आहे, तर मजूर आज काही बोलवले का शेतामध्ये? नाही?
मजूर भेटा नाही.
बरं बरं बरं. काय काय किलो सध्या तुमच्याकडे सध्या?
दहा अकरा हजार, दहा अकरा रुपये किलो मागत आहेत, पण त्यांना द्यायचा कुठून?
बरं बरं बरं.
हे असे बोंड झाले.
हां हां. बरं बरं. मार्केटचा भाव काही माहिती आहे का सध्या?
मार्केटचा भाव आज सहा सहा साडेसहा सातपर्यंत समजा सरासरीने. असं बोंड असलं की त्याच्यातून बी कमी यायला.
बरं बरं बरं. म्हणजे आता आता आपल्या आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे आणि श म्हणजे जवळपास शेतकरी मित्रांनो की मी पाहतो जे काही आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत थोडक्यात अशी माहिती पोहोचतो आणि मी बघत आलो की जवळपास बऱ्याच गा तालुक्यामध्ये बऱ्याच गावाने अशी शेतकऱ्याची सकाळच्या वेळेसच लगबग चालू होत आहे मजूर पाहण्याची आणि जवळपास काही काही शेतकरी कुठं दहा कुठं कुठं बारा रुपये असा प्रतिभाव किलोला देत आहेत आणि त्यामुळं मजुराची यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे तू थोडं आपल्याला जाणवणार आहेत. तर मनेश, मला सांग की जे काही तू अपेक्षा बोलून दाखवली की शासनाकडून या कापूस पिकाला बी अनुदान पाहिजे, आता जे काही सोयाबीनचं बी नुकसान झालं मोठ्या प्रमाणात, आता कापसाची ही परिस्थिती, तर मला सांग की याच्यामध्ये काही आधुनिक बदल करावा वाटतो का शेतीमध्ये तुला?
हो,
काय काय करावं वाटतं याच्यामध्ये, काय पीक घ्यावं वाटतं पुन्हा?
सगळं घ्यावं वाटतं पण सगळं काहीच व्हायना ना.
हां हां.
समजा आपण कापूस लागवड केली तर कापूस समजा फुटायच्या टायमाला पाऊस येतोय, सोयाबीन काढा टायमाला का पाऊस येतोय, मग काय करावं शेतीमध्ये नेमकं?
हां हां. हां. नाही नाही बरोबर. नाही नाही आता काय आहे माहिती का की श शेतकरी मित्रांनो, जे काही नैसर्गिक संकट आहे ते त्यांनी बोलून दाखवलं की शेतकरी शेती ही म्हणजे तोट्याची झाली आहे थोडक्यात असं म्हणलं तर. पण जर मनीष, मला माझं असं वैयक्तिक मत आहे की जर याला काही शेतीला जोड पूरक असा व्यवसाय केलं तर थोड्या प्रमाणात का होईना आर्थिक मदत ही मिळू शकतं. तर मला सांग, एक तुपल्यामार्फत असा एक तू तरुण शेतकरी आहे, तुपल्यामार्फत एक असा संदेश दे आपल्या शेतकरी बांधवांना की याला शेतीला अजून काही असे जोडधंदे केले तर फायदा ठरू शकते का शेती? परवडण्याचा झाली हे सगळ्यांनाच मान्य आहे, पण यातून पर्याय काढणं हे काळाची गरज झाली. तर थोडक्यात तरुणांना असा एक संदेश दे तुपल्यामार्फत या चॅनलच्या माध्यमातून.
मी माझ्या शेतीसाठी जोडधंदा केला होता ट्रॅक्टर.
हां हां.
ट्रॅक्टर हा व्यवसाय सुरू केला होता. नंतर मी त्यातली समजा डिझेल वाढ भाव झाली, पुन्हा शेतकरी त्यातली त्यात काय म्हणते, समजा आपण भावला भाव लावला समजा एकरी समजा नांगरायला पंधराशे रुपये लावले, त्यात मध्ये इतकं पैसे काय करायचे, तर त्याच्यात बी समजा आपल्याला तोटाच व्हायला लागला.
हां हां. बरं. हं, हं. हां हां. हां हां हां. हां हां.
तर त्यानंतर आपण म्हणलो असं करायचं तसं करायचं, समजा त्या गोष्टी मान्य व्हायनात.
हं, हं.
आता आपण कापूस लागवड केली, कापूस लागवड केली तर त्यात त्यात समजा कापूस फूट झाला, फूट झाला त्यानंतर पाऊस आला.
हं, हं. बरं बरं नाही, तू शेतीला ट्रॅक्टरचा जोड व्यवसाय केला तर मग त्याच्यामध्ये बी अ, तुला काही ते आर्थिक अ, म, संकट निर्माण झालं. पण आता अ, पण काळाची गरज झाली मनीष की आता काही उद्योग पुन्हा करणार आहे का भविष्यात तू, असं सांग बरं शेतकरी मित्रांनो.
हम्म. आता समोरचं राहायला विचारते आता.
बरं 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 अजून काही तसा विचार नाही.
हम्म. नाही.
शेतकरी मित्रांनो, अ, शेतीला पूरक व्यवसाय हीच अ, काळाची गरज आहे माझ्यामते आणि अ, त्यातूनच आपण अ, काय म्हणतो त्याला की पर्याय काढू शकतो शेतीला. तर अ, शेतकरी मित्रांनो, हे आपण दोन शेतकऱ्यांना आज अ, भेटलो आहोत चिंचोलीवाडीच्या. तर अ, असेच तुम्हाला नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ जर अ, बघायचे असतील तर माझ्या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेत- शेतकरी मित्रांनो, धन्यवाद तुमचेही.